डॉक्टर सूरजसिंह डी हजारी व डॉक्टर रोशनी एस हजारी यांच्या भानुश्री हॉस्पिटल तसेच डॉक्टर सांची सचिन खरे यांच्या दातांच्या दवाखान्याचा शुभारंभ दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर सूरजसिंह हजारी, डॉक्टर रोशनी हजारी तसेच डॉक्टर सांची खरे यांना शुभारंभ प्रसंगी शुभेच्छा दिल्या. या ठिकाणी अत्यंत माफक दरात रुग्णांना सेवा उपलब्ध करून देण्यात आले आहेत. तरी गरजू रुग्णांनी या ठिकाणी अवश्य भेट द्यावी, असे आवाहन येथील डॉक्टरांच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सूरजसिंग हजारी. गेल्या 11 वर्षापासून भानुश्री हॉस्पिटल म्हणून इथं कार्यरत काम करत आहे मी. बरेच रुग्णांना, जे गरजू लोक आहे किंवा गरीब रुग्ण आहे, त्यांना अत्यंत माफक दरामध्ये आणि पुरेपूर इलाज व्यवस्थितपणे आपण करून देतो इथं. आता नवीन 12 वर्षामध्ये जेव्हा पदार्पण करीत आहोत, त्यावेळेला माझी पत्नी आता नवीन जॉईन झालेली आहे. माझी पत्नी प्युअर होमिओपॅथी प्रॅक्टिस करत आहे आणि त्याच्यासोबत आणि सांची मॅडम पण डेंटिस्ट आहे, ते पण डॉक्टर अटॅच झालेले आहे. ह्या एका सेटअपमध्ये नवीन पॅथॉलॉजी, मेडिकल, माझा जनरल फिजिशियन, माझी मॅडम होमिओपॅथी आणि डेंटल क्लिनिक आणि दिवसा ॲडमिटची, पूर्ण डे केअरची ॲडमिटची सुविधा अत्यंत माफक दरामध्ये आपण इथे सुविधा प्रोव्हाइड करत आहे. नवीन पत्ता या हॉस्पिटलचा आहे भानुश्री हॉस्पिटल, सिद्धांतनगर, भवितव्य नगर पाटीच्या समोर, मालेगाव रोड, नांदेड.
आज दसऱ्याच्या दिवशी 2 ऑक्टोबर या रोजी सांची दातांचा दवाखाना याचा शुभारंभ होत आहे. या प्रसंगी मी सांगू इच्छिते की आपल्या दवाखान्याच्या उपलब्ध सुविधा काय आहेत, इथे तुम्हाला काय सोयी पुरवल्या जातील. तर आपल्या दवाखान्यामध्ये root canal treatment, cap, cement भरून घेणे, दाताच्या कलरचे सिमेंट भरणे, हिरड्यांचे उपचार, दात काढणे, हिरड्यांच्या शस्त्रक्रिया, इम्प्लांट करणे म्हणजे स्क्रू लावून दात बसवणे आणि वृद्ध दातांची काळजी, लहान मुलांच्या दातांवरील उपचार, दात साफ करणे अशा विविध सुविधा उपलब्ध आहेत. याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. नांदेडकरांना दातासंबंधी काळजी घेण्याचं एक आव्हान देऊ इच्छिते, ते म्हणजे की नियमितपणे दात निरोगी ठेवण्यासाठी, दात व तोंड निरोगी ठेवण्यासाठी त्यांनी दिवसातून दोन वेळा ब्रश केला पाहिजे, फ्लॉसिंग केलं पाहिजे आणि साखरयुक्त पदार्थ आणि पेय कमी पिल्याने दातांना कीड लागणार नाही, म्हणजे दातांच्या समस्या उद्भवणार नाहीत जास्त.
ॲड्रेस?
आहे सांची दातांचा दवाखाना, शॉप नंबर 8, शगुन स्क्वेअरच्या बाजूला, सिद्धांत नगर, मालेगाव रोड, नांदेड.